रोहा धाटाव एम आय डी सी हादरली. हद्दीतील साधना कंपनीतील केमिकल टँकचा स्फोट, दोन कंत्राटी कामगार जागीच ठार तर चार जण गंभीररित्या जखमी. रोहा धाटाव एम आय डी सी हादरली आहे. एम आय डी सीतील साधना कंपनीत मोठा स्फोट झाला आहे आणि ज्यामध्ये दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे तर चार जण जखमी झाले असून स्फोटाची तीव्रता भयानक मोठी असल्यानं परिसरात मोठा आवाज आणि घरांचे तावदाने देखील हादरली आहेत. त्यामुळे घटनेची सर्वत्रच खळबळ उडाली आहे. रोहा तालुक्यातील धाटाव एम आय डी सीमध्ये प्लाट नंबर सत्तेचाळीस येथील साधना नायट्रोकेमिकल लिमिटेड कंपनीत गुरुवारी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास O D B two chemical प्लांटमध्ये O D B two product washing करण्यासाठी असलेल्या मेथनॉल केमिकलच्या स्टोरेज टँकरवर कारखान्यातील ठेकेदार याचे सहा कामगार वेल्डिंग करीताना असतानाच मेथेनॉल केमिकल टँकचा ब्लास्ट होऊन त्यात सहा कामगार जागीच जखमी झाल्याचं घटना घडून आली आहे. त्यामध्ये दोन कामगारांचा जागीच मृत्यू झालाय तर चार कामगार गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांच्या उपचारार्थ सिव्हिल हॉस्पिटल रोहा येथे त्यांना तत्काळ अत्यावश्यक सेवेत एकशे आठमध्ये घालण्यात आलं आहे आणि पाठवण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी रोहा पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे व रायगड अधीक्षक अलिबाग तसेच माजी आमदार अनिकेत तटकरे रोहा व स्टाफ तसेच अग्निशामक दल ब्रिगेडसह हजर झाले होते. तर घडलेल्या घटनेबाबत अधिक तपास सुद्धा युद्ध पातळीवर सुरू असल्याचं समजतंय.
पाण्याचा कॉक दाखवायला माणसाला माहित नसेल है ना, तर उपयोग काय आहे त्याचा?
बाई, जवळजवळ अर्धा तास बडी जळत होती. आम्ही अर्धा सकाळपासून आलो. त्या फायर ब्रिगेड आपलं अग्निशामक दलाचं गाडी नाही.
मेन म्हणजे जळणारी बॉडीला जाऊ द्या. जो पोरगा तो सनेरचा ज्याला मी नेला त्याला तुम्ही सांगा, तुमची ॲम्ब्युलन्स होती त्यात नेत होते काय कोण का गाडी चालवायला एक ड्रायव्हर नाही यांच्याकडे, काय फायदा आहे? मी आलो नसतो ना ही ॲम्ब्युलन्स घेऊन तर तो तसाच राहिला असा इथं ओरडत.
बेडेकर साहेब, नशिबाने समजा इथं स्थानिक कोण नाही, स्थानिक असताना तर खूप मोठा या ठिकाणी हे झाला असता परप्रांतीय आहेत. कारण तुम्ही पण काही गोष्टी तुम्ही स्थानिक प्रशासनात तिथले तुमची व्यवस्थापन आहे, काही गोष्टींची तुम्ही पण पूर्तता घेतली पाहिजे.
घेतली आहे, बरोबर.
लक्षात आलं काय?
आणि मला वाटतं तुमचं परमिट भरलं नसेल बहुतेक वाटतं. परमिट दाखव तुमचं, मग आम्हाला परमिट तुमचं भरलं असेल.
परमिट भरलंय काय? जो जॉब चालू होता.
नाही, परमिट भरलं परमिट भरलं तुमचा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हे बोलतात काय काय बारा माणसं काम करत होती.
हां, परमिट भरला नाही, परमिट भरला, मी परमिट काम केलं.
ठीक आहे, ते बोलतायत ते आता याच्यामध्ये पंचनाम्यामध्ये होईल ना मग तो.
याची तरी त्यावेळेस नाही झाली.
आणि काही वर्ष झाली मेंटेनन्सला प्लॅन्टच काढले नाही.
माणसं तुमची किती आली? नाही नाही
कसलं गंध पूर्ण.